सांगलीचा उद्योग व्यापार शिक्षण शेती आरोग्य क्रीडा आर्थिक सांस्कृतिक महिला व बालकल्याण युवा वर्ग इत्यादी क्षेत्रात चौफेर विकास करून विकसित सांगलीचे स्वप्न साकार करण्यासाठी सांगलीकरांच्या सूचना व मार्गदर्शनासाठी थेट भेटून संवाद साधण्यासाठी संवाद सांगलीसाठी हा उपक्रम हाती घेतला आहे असे प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केले आमराई व बापटमाळा येथील महावीर उद्यानात सांगलीकरांशी संवाद साधताना ते बोलत होते सांगली अधिक चांगली करण्यासाठी नागरिकांनी आपल्या नागरी समस्या विकासाच्या संकल्पना मांडाव्यात असे पृथ्वीराज यांनी आवाहन करतात उत्स्फूर्तपणे सांगलीकरांनी सूचना केले यावेळी सौ वाकणकर यांनी उद्यान व क्रीडांगणावर स्वच्छता गृहे सुरक्षित व स्वच्छ करा राजू बावडेकर यांनी नदी स्वच्छता व प्रदूषण नियंत्रण व्हावे अरुणभाई शहा यांनी जनता टॅक्स भरते तशा सुविधा त्यांना मिळाल्या पाहिजेत जोशी वकिलांनी मिरज सांगली सर्व्हिस रोड वाहतूक नियंत्रण रमेश मेहता यांनी गणपतीपेठ वाहतूक कोंडी समस्या शुद्ध पाणी लाईट व चांगले रस्ते मिळावेत शिवाजी रुईकर यांनी कमर्शियल टॅक्स कमी करा योगेश सूर्यवंशी यांनी भाग गावठाण समावेश व वा वाहनतळ प्रश्न अजय शहा यांनी रस्ते चांगले करा डॉक्टर विजय बोराडे यांनी सांगली अधिक चांगली करा शहर समस्यामुक्त झालं पाहिजे डॉक्टर उदय जगदाळे यांनी गुन्हेगारी प्रतिबंधात्मक नशिले पदार्थ प्रतिबंध संभाजी पोळ यांनी विमानतळ झाले पाहिजे सिमेंट रस्ते करा श्याम वैद यांनी लहान मुलांना खेळायला मैदान उपलब्ध करा प्रदूषण नियंत्रण करा सुहास वाळवेकर यांनी मुताऱ्या वाढवा सिटी बस सुविधा विनायक शेटे यांनी शंभर फुटी अतिक्रमण खोक्यांची समस्या सिंथेटिक ट्रॅक करा प्राध्यापक चव्हाण मॅडम यांनी वर्दळीच्या ठिकाणी उड्डाणपूल बांधा उद्योजक चंद्रकांत पाटील सांगली स्मार्ट सिटी झाली पाहिजे रेल्वे हॉस्पिटल इत्यादी मुद्दे मांडलेत करून विकसित सांगलीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी जनतेशी थेट संपर्क साधण्याचा सा। हा सांगलीतील असा पहिलाच उपक्रम आहे अशा जनतेतून प्रतिक्रिया व्यक्त होत आहेत या उपक्रमाला चांगला प्रतिसाद मिळत आहे पृथ्वीराज पाटील यांच्या या उपक्रमाचे सांगलीकरांकडून स्वागत व कौतुक होत आहे विविध स्तरातील सांगलीकरांनी नागरी सुविधा व विकासाबाबत मौलिक सूचना केलेत यावेळी विविध स्तरातील सांगलीकर मोठ्या संख्येने उपस्थित होते शाळेला सोडून जातो पोदारला उद्दारला ज्यावेळेला जातोय त्यावेळेला इतके रस्ते खराब आहेत आपण इमॅजिनच करू शकत नाही आणि स्कूलच्या प्रिमायसिसच्या दोनशे मीटर अंतरामध्ये तुम्ही कुठलीही पानपट्टी तंबाखू गुटखा याला अलाव करू नका तर आता सांगलीमध्ये माझ्याकडे आता पेशंट येतात इझिली अवेलेबल आहे असं म्हणतो गांजा वगैरे आलं शंभर फुटी रोडला इझिली अवेलेबल यंग जनरेशन मला असं वाटतं याच्यामध्ये पूर्ण हे व्हायला सगळे गांजा वगैरे हो आहेत त्याच्यामध्ये ॲडिक्ट त्याच्याबद्दल थोडंसं त्या तीन गोष्टीमध्ये बदल सांगलीकरांच्याकडून बाबांच्याकडून अशा अपेक्षा आहेत सांगलीचा सा, महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आस्था सांगली रोड सा एक आहे आणि विमानतळाचा एक प्रश्न आहे ह्या दोन गोष्टी अत्यंत भेडसावणाऱ्या सांगलीकरांना प्रश्न आहे दोन तीन रस्ते रस्त्याचा विकास झाला की असे खड्डे खुनले जातात कॉन्ट्रॅक्ट करून रस्ते खराब केले जातात आणि ते खड्डे मुजवत नाहीत मी डे मुजुले नाही तर त्यात पाणीच असते आणि शाळेला कॉलेजला जाणे महिला जो मुलांना सोडणारे त्यांना फार त्रास होतो बऱ्याच ठिकाणी आता रस्ते झालेले आणि त्या ठिकाणी परत ड्रेनेची पाईपलाईन किंवा पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ही जाते त्याच्याकडे शाळा जा महत्त्वाच्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे रस्ते जळणवळण आणि महिलांची सुरक्षितता ही महत्त्वाचा विषय बनलेले आहे त्याच्याकडे पार्लमेंटने किंवा विधानसभेमध्ये आपला प्रश्न हा मानणे अत्यंत गरजेचं आहे आणि सामा सर्वसामान्य नागरिकांना शहरातून अतिशय चांगल्या प्रकार चांगल्या प्रकारे जीवन जगता आलं पाहिजे ही सुविधा फक्त उपलब्ध कशी करून देता येईल ते आपण बघावं मी संजय मेजी हरिया हे आपलं मालुकोट हे मार्केटमध्ये दुकान आहे तर व्यापाऱ्यांची जसा मी जरा सांगतो तुम्हाला की हे एक नंबर चौक आहे तिथं रमजानची दहा दिवस आणि दिवाळीची दहा दिवस बाजार भरला जातोय बाहेरनं येणाऱ्या कस्टमरला पार्किंगला जागा नाही आहे तिथं शनिवारच्या बाजारमध्ये तर अक्षरशः म्हणजे लोक एकामेकावर तुटून पड तुटलेले असतात अजिबात पार्किंगला जागा नसते आणि प्रत्येक दुकान